सर्वांना सप्रेम नमस्कार. सर्व नागरिकांना कळवण्यात येतं की माझी दहिवडी पोलिस ठाणे प्रभारी अधिकारी ते म्हसवड पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी अशी बदली झाली आहे. बदली हा सर्व प्रशासकीय खात्यांचा एक भाग आहे. दहिवडी वासियांकडून खूप काही शिकायला मिळालं. गोरगरिबांची, अडले नडलेल्या लोकांची कामं झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून मला जो आनंद व्हायचा, त्यातून मला पुढील कामं करण्यासाठी खूप खूप पाठबळ व शक्ती मिळायची. त्यातून मी प्रामाणिकपणे काम करून न्याय देण्याचा शक्य तेवढा प्रयत्न केला. मी पोलीस दलाचे प्रामाणिकपणे काम करत असताना काही लोकांची कामं झाली नसतील, त्यातून काही नागरिक नाराज झाले असतील, परंतु जास्तीत जास्त सर्वसामान्य नागरिकांची कामं मी अन्याय न करता लवकरात लवकर करून दिले, त्याचा मला अभिमान आहे. विशेष म्हणजे दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील सर्वसामान्य नागरिक, अनाथ, निराधार वृद्ध यांचे प्रश्न सोडवणं ही सर्व कामे करताना आपली सर्वांची भक्कम साथ, पाठबळ व आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळेच मी सर्वांना सहकार्य करू शकलो. मीही एक माणूस आहे. नोकरी काळात माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, काही लोक दुखावले गेले असतील, पण त्यात माझा कोणताही वाईट हेतू नव्हता. तो एक कामाचा भाग आहे. अशाही लोकांनी माझ्यावर खूप भरभरून प्रेम केलं व भक्कम साथ दिली, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. मी दहिवडी पोलीस ठाणे इथं रुजू झाल्यापासून दहिवडी पोलीस ठाणेकडील अधिकारी व सर्व पोलीस अंमलदार या सर्वांनी मला कामात खूप मोलाची साथ दिल्यामुळेच मी आपली सर्व कामं यशस्वी करू शकलो. जुना सर्व स्टाफ आणि आज जाताना असलेला स्टाफ या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. माण तालुक्यातील दहिवडी पोलीस ठाणे येथील सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवताना ज्यांचा महत्त्वाचा वाटा असतो असे माझे पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व व्यापारी यांनी सुद्धा माझ्या कार्यकाळात खूप मोलाची साथ दिली. त्यांच्यामुळंच मला लोकांच्या अडीअडचणी जास्त कळाल्या, म्हणून आपणा सर्वांचा सुद्धा खूप खूप आभारी आहे. माण तालुक्याच्या विविध राजकीय पक्षांचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विविध संघटनेचे अध्यक्ष, विविध पदावर असलेले मान्यवर या वडीलधारी लोकांचं खूप मोलाचं मार्गदर्शन व मोलाची साथ मिळाल्यामुळं मी माझ्या कार्यकाळात सामान्य जनतेची खूप कामं सहजतेने करू शकलो. या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. विशेषतः माण तालुक्यातील उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय, अधिकारी व स्टाफ, आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी व स्टाफ, कृषी विभागाचे सर्व अधिकारी व स्टाफ, नगरपंचायतीचे सर्व अधिकारी व स्टाफ, फॉरेस्ट विभागाचे सर्व अधिकारी व स्टाफ, सर्व डॉक्टर या सर्वांनी माझ्या कामात खूप मोलाची साथ दिली आहे. त्यांचं काम मी कधीच विसरू शकत नाही. या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
दहिवडी आणि वडूज कोर्टमधील अधिकारी, सर्व स्टाफ व सर्व ॲडव्होकेट मित्र यांनी सुद्धा माझ्या कार्यकाळात कामात खूप खूप साथ दिली आहे. त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. तसेच माझे पोलीस विभागातील वरिष्ठ माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सर्वांनी मला वेळोवेळी काम अधिक चांगलेपणानं करण्यासाठी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. माझं पद कोणतंही असलं तरी सामान्य कुटुंबात जन्मलो असल्यामुळं ग्रामीण भागातील समस्यांची जाणीव होते आणि त्या खऱ्या अर्थानं सोडवण्यास सर्वांची मदत झाली. काम करत असताना सामान्य जनतेच्या कामांना प्राधान्य देऊन जेवढं शक्य होईल तेवढं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. दहिवडी पोलिस ठाणे हद्दीतील कोणत्याही व्यक्तीशी जाती, धर्म अथवा उच्च नीच अथवा गरीब श्रीमंत असा दुजाभाव न ठेवता प्रत्येकाला समान वागणूक देऊन न्याय देण्याचा प्रयत्न केला. तसेच तालुक्यातील गरीब, अनाथ, निराधार, विधवा, वृद्ध, दिव्यांग यांच्या प्रती एक माणुसकीच्या नात्यानं आपलं काहीतरी देणं लागतं म्हणून त्यांच्या उन्नतीसाठी शक्य तेवढा प्रयत्न केला. विद्यार्थी हे देशाच्या विकासाची भावी पिढी असतात, म्हणून त्यांचं व कुटुंबाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी शक्य तेवढा प्रयत्न केला. सदर कालावधीत दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांची लोकसभा, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या कालावधीत तसेच दैनंदिन काम करताना खूप खूप मोलाची साथ लाभली. सर्वांनीच माझ्यावर खूप भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. या प्रवासात मला खूप ज्ञात अज्ञात मान्यवरांनी मोलाची साथ दिली. चुकून कोणाचे आभार मानायचे विसरलो तर माफ करावं, परंतु तालुक्यात अशी व्यक्तीच नाही की त्यांनी माझ्या कामात साथ दिली नाही. सर्वांचा खूप खूप आभारी आहे. जसे आजपर्यंत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर आपण प्रेम केलं, साथ दिली, आशीर्वाद दिले, असंच प्रेम, साथ व आशीर्वाद कायम माझ्यावर, कुटुंबावर व नवीन येणाऱ्या अधिकाऱ्यांप्रती असू द्या. मी जरी बदली झाल्यामुळं दहिवडी पोलीस ठाणे सोडून जात असलो तरी प्रत्येकाकडं माझा मोबाईल क्रमांक आहे. आपणाला कधीही कोणती अडचण आल्यास मला आवर्जून कॉल करा अथवा संदेश पाठवा. आपल्या सेवेत सदैव तत्पर असेल. जय हिंद. आपलाच अक्षय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, म्हसवड पोलीस ठाणे.